नमस्कार मित्रांनो, जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागल्याच्या पार्श्वभूमीवर महायुतीसह महाविकास आघाडीकडून मेळाव्यांसह सभा आयोजित केल्या जात आहे. एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फेराही झडत आहे. अशावेळी भाजप नेते मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांचे कट्टर विरोधक राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसे यांना पुन्हा एकदा लक्ष्य करून डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. दरम्यान जिल्ह्यातील दोन बलाढ्य नेते एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन दोघेही दीर्घकाळापासून एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक मानले जातात. खडसे आणि महाजन यांच्यात एकेकाळी गुरु शिष्याचे नाते होते. दोघांनी उत्तर महाराष्ट्राला विकासाचे स्वप्न दाखविण्याचे काम केले होते. मात्र भाजपमध्ये काम करत असतानाच दोघांमधील संबंध अचानक ताणले गेले. खडसे भाजप सोडून राष्ट्रवादीत गेल्यानंतरही दोघांमधील कलगीतुरा कायम राहिला. दोघांमधील राजकीय वाद कमी होण्याऐवजी आणखी विकोपाला गेला. एकमेकांवर आरोप करताना कुटुंबियांना मध्ये आणण्यासही कुटुंबियांना मध्ये आणण्यासही ते मागे पुढे पाहत नसल्याचे दिसून आले. अशातच काही दिवसांपूर्वी मुक्ताई नगरात केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावर सशस्त्र दरोडा पडल्यानंतर आमदार खडसे यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारांना राजकीय संरक्षण मिळत असल्याचा खळबळजनक आरोप केला होता. त्याविषयी बोलताना थेट खडसेंच्या संपत्तीवर मंत्री गिरीश महाजन यांनी भाष्य केल्याने पुन्हा एकदा दोघांमधील वाद विकोपाला जाण्याची चिन्हे दिसून आली आहे. दरम्यान मंत्री गिरीश महाजन यांनी मागील काही निवडणुकांमधील जुने किस्से सांगून एकनाथ खडसेंना डिवचण्याचा प्रयत्न आता पुन्हा केला आहे. मी म्हणजे पक्ष म्हणणाऱ्या नाथाभाऊंचा आपण कसा पद्धतशीरपणे कार्यक्रम केला याच्या सुरस कथाही ते अलीकडे सांगताना दिसत आहेत. मुक्ताई नगरात खडसे खाट पाडून बसले होते. मात्र मी निवडणूक प्रचाराच्या शेवटच्या दिवशी गेलो. रात्रभर तिथे थांबून त्यांची खाटच मोडून टाकली. त्याआधी त्यांनी सभा घेऊन माझ्यावर भरपूर तोंड सुख घेतले, नको ते आरोप केले. मात्र मी शेवटच्या दिवशी त्यांच्याबरोबर कार्यक्रम केला. कोट्यवधी रुपये खर्च करूनही त्यांच्या मुलीचा विधानसभेच्या निवडणुकीत लागोपाठ दोन वेळा पराभव झाला. मी मी म्हणणाऱ्यांचे काय हाल झाले. मी म्हणजे भाजप, मी म्हणजे पक्ष, हा भाऊ हा नाथा भाऊ, आता कशाचे काय राहिले नाही. पक्ष होता म्हणून तुम्ही मोठे होता, आता तुमची किंमत झिरो झाली आहे, अशी घणाघाती टीका मंत्री गिरीश महाजन यांनी खडसेंवर केली आहे. मात्र गिरीश महाजन यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. आता त्यांच्या या वक्तव्यावर एकनाथ खडसे काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.